आज उपोषण मैदानामध्ये तर आपण इथे उपोषणाला काही जण बसलेले आहेत. ते जिल्हा परिषदच्या जलजीवन मिशन योजनेअंतर्गत मजुरीचे कामं केलेले आहेत. तर ते मालेगाव टाकळी, तालुका शिरूर येथील मजदूर आहेत. त्यांच्याशी बोलूया. काय नाव आपलं?
राजाराम मारुती कोराडे.
अच्छा, आपण काय मजदुरीची कामं करता?
हा. मंजुरीचं काम करतो जलजीवनचे साहेब. पैसे दिले नाहीत.
बरं, कसं का कधीपासून हे काम केव्हा झालं होतं आणि कधीपासून तुम्हाला तुमच्या मजुरी पैसे दिले नाही?
हा, दिवाळीपासून काम केलं साहेब आणि तेव्हापासून ते काम मला दिलेच नाहीत. हा.
आता आपल्यासोबत किती लोक होते कामाला?
कामाला 20 एक लोक होते साहेब. हा.
20-22 लोक होते समजा. आता मग आता दिवाळीपासून तुम्ही म्हणतायत, तर मग याच्या पहिले जाऊन भेटले का त्यांना, निवेदन दिले का संबंधित त्या साहेबाला त्यांना?
त्याला म्हणलं, पैसे दे बाबा, लेबर ऐकत नाहीत, मला मारतेन, ते कसं मग आपल्या घरी बसतेन. ते का म्हणलं, मी पैसे देतो देतो म्हणून म्हणून दिलंच नाही. ते का म्हणला, बिल निघाल्यावर तुमच्या आमच्या घरला आलं, तुमच्या हातपाय तोडून टाकतो.
म्हणजे ते संबंधित जे कोणी आहेत तुम्हाला अशी धमकी देतात, तुम्ही त्यांना मजदुरीचे बिलाचे पैसे मागितले तर?
हा. धमकी दिलं साहेब मला.
आता म्हणजे दिवाळीपासून म्हणल्यावर बराच काळ झालेला आहे.
हा. आता ते लेबर लोक दररोज घरला येतात, मला पैसे द्या, पैसे द्या म्हणतात, ते का पैसे देत नाही ते.
म्हणजे जलजीवनचे जे मेन इथले जिल्हा परिषदचे मेन साहेब असतात, त्यांच्याशी येऊन भेटलात का परभणीत तुम्ही काय?
नाही नाही साहेब ओळखीच नाही आपल्या ते. ते सरपंच आम्हाला फोन केलं तर मी त्या सरपंचाकडून काम घेतलं. हा.
मग आता म्हणजे आता उपोषणाला कशामुळे बसलात मग? तुम्हाला त्या त्या संबंधी उपोषण आहे समजा.
हा. पैशासाठी बसलो साहेब उपोषणाला.
आता काय मागणी आहे की तुम्हाला लवकर लवकर पैसे मिळाले पाहिजे?
लवकर लवकर पैसे मिळणे, आमचं कष्टाचे पैसे देणे, असं मागणी.
आता हे मजदूर लोक आलेले आहेत की अनेक दिवसांपासून, दिवाळीपासून त्यांचं बिल भेटलेलं नाही. पाहूया, प्रशासनाला त्यांनी निवेदन दिले आणि उपोषणाला सुद्धा बसलेलं आहे. तर कसा न्याय मिळतो कसा नाही त्या पद्धतीनं.